आणि कुंभकर्णासोबत युद्ध करत असताना इतके प्रभू रामचंद्र जर्जर झाले. खर तर कुंभकर्णाने टाकलेली अस्त्र शस्त्र प्रभू रामचंद्रांनी ती फेटाळली, ती ताडण केली, ती लोटली, पण विजा झाल्या, थोड्या थोड्या विजा झाल्या प्रभू रामचंद्राच्या अंगाला. पण प्रभू रामचंद्रांनी जेवढी अस्त्र शस्त्र टाकली, उदबत्तीची काडी टोचले इतकं पण कुंभकर्णाला त्रास झाला नाही. त्याला घाम नाही, तो दमला नाही, त्याचा श्वासोश्वास रोखला नाही, काहीच नाही. प्रभू रामचंद्र विचार करत होते, आतापर्यंत इथे चाललेल्या या समुद्राच्या तीरावरच्या युद्धावर आपण अमाप प्रयत्न करून कितीतरी राक्षस मारली, हे बेट चालू दमत पण नाही. काय मदोन्मस्त आहे, मस्तायडेल आहे, काय भयावह शक्ती, किती भयंकर भीषण शक्ती याच्यात, काय ताकद आहे याच्याकडे. हे बेटा ऐकत नाही आपल्याला. थकले प्रभू रामचंद्र. आणि युद्ध त्या दिवशी सूर्य अस्ताला जायच्या वेळेला युद्धाला पूर्णविराम असतो. अशा वेळेला भगवंताला वाटलं, आजच्या तिथीला आजच्या दिवशी आपण सूर्यवंशात असताना सूर्याच्या प्रकाशाच्या सानिध्यात आपल्याला हार पत्करावं लागती. याचं दुःख पंढरपुरातल्या मालकाला सातव्या अवतारात प्रभू रामचंद्राला झालं. दुःख ठराविक जागेवर सांगता येते. तुम्हाला लय नाद असतो कुठेही दुःख सांगायचा, नका सांगा जाऊ, काय फायदा नसतो. ज्या बाईला कवडीची अक्कल नाही तिच्यापाशी काऊन तुम्ही पसाभर पाणी डोळ्याचं गाळीता? तितकं जर महादेवापाशी गाळलं, तितकं पांडुरंगापाशी गाळलं, जगदंबेपाशी गाळलं, फोटो एका तुळशीपाशी डोळ्याचं पाणी गाळलं तर त्या प्रसन्न होत्या. ह्या येडपट बाईला दुःख सांगून काही एक बाई एक सून अशा बाईला दुःख सांगून लागली, बाई काकू मै सासू मला लयच त्रास द्याली बाई, कसंच जगाव कळणं. आणि तिला सांगायली, हिनं तिन्ही सुना फुकून द्याल त्या. जिनं जित्या तिन्ही सुना फुकून दिल्या, तू कशाला सांगायली मंजुळा तिला, पाप लागन तुला. विनोद नाही. माझं मत आहे दुःख त्या व्यक्तीला सांगा जो आपलं दुःख निवारण.
देवा सांगू सुख दुःख.